तर मंडळी, आपण कोरेगावच्या मैदानात आलोय. आता हे बैल मालक बसलेत आपल्या शेजारी, त्यांना विचारूया आजची काय काय परिस्थिती, काय चाललंय मालक?
काय नाही, आलोय फडाला.
गाव कुठलं?
घरणिकी.
घरणिकी.
हा.
ही बैल कोणाचा?
आपलाच.
काय नाव बैलाचं?
राजा.
बर, घरणिकेचा राजा.
हा, घरणिकीचा राजा.
काय सांगाल राजाबद्दल?
काय नाही, आपलं जसं झोपलंय तसं आपलं प्रत्येक फडावर नेलं तर आपलं पळतंय चांगलं.
कळतंय का?
हा, चांगलं पळतंय.
जोरात विषय.
हा.
तुमचं कुठलं गाव? घरणिकीच.
घरणिकीच.
किती वाजता आलता सकाळी?
सकाळी अहो इथं 10 वाजता इथं आहे आम्ही सकाळी.
होय.
हो.
म्हणजे नादच बेकार.
हे हा नाद लय बेकार.
<laughs> बर.
हे ह्या नादासारखा नाद न हो दुसरा कुठला.
बर, भाकरी बांधून आणलं असतील आता.
हा, तर आताच खाल्ले नव्ह का?
बर.
मग भाकरी बांधल्याशिवाय आपल्याला काय वडापाव खाऊन कुठं जमतंय का? नाही जमत ना.
<laughs> बर, तुमचे आहे ते बैल?
हा, बैल आहे ती की दोन खोंड अजून आहे ती आपल्याकडं.
बर.
एक आदत आहे, एक दुसरा चौसा झालाय आता. दोन घरे आहे ती म्हणायची.
बर. काय सांगाल आजच्या मैदानात कोण फायनल मारेल वगैरे काय?
आयला तसलं काय हो सांगता येते आज समजा म्हणजे टॉप मधलीच बैल आहे ती. तसं मोठी आता काय बकासूर हे आहे, पुन्हा हे बाजी आहे.
मोठी मोठी बैल कुठली आले? हा.
सर्व म्हणजे मोठीच बैल आहे ती आज इथं.
बर.
जे म्हणजे नामांकित रोज फडगा जेवणारे. पण आता आपण कसं सांगणार ह्यात काय हे माळा आहे, थोडक्यात घसारला ड्रायव्हर तरी संपलंच हो.
बरोबर. बरोबर आहे.
हं. हे कसं होतंय, ह्या आटीतटीच्या लढतीत थोडी चूक मागात पडते.
हा.
थोडी चूक म्हणजे ड्रायव्हरची असो किंवा बैलाची असो किंवा सोडणाराची असो, एवढ्यात ते थोडक्यात चुकत संपतच ते.
हा. हम्म. तुम्ही गाडी हाणता का नाही म्हणजे चालेल?
हा, नाही हो, आपण नाही त्याकडे छकड्याकडे जात सुद्धा नसतो इथं राख.
तुमच्याकडे कुठलं काम असतं? नुसतं घरनं बैल आणायचे आणि ह्यांच्या ताब्यात द्यायचे पोरांच्या.
हा. हा, हे तर सोडूस तर आपल्या ताब्यात, हेतनं सोडलं का पोरांनी न्यायचे.
हम्म. नाव सांगा तुमचं आमच्या माणसांना.
बाळासाहेब माने.
बर. आता नवीन लय जण बैल घेऊन तयार करते ते, त्यांना काय संदेश द्याल तुमच्या?
नाही, तसं परिस्थितीनं नाही नाही, परिस्थिती ज्याच्याकडे चांगली आहे त्यांनीच हा नाद करावा.
हम्म? म्हणजे तुम्हाला अनुभव आहे तुमचा तर वय झालंय. बर. आहे ना?
गोरगरिबाचा नाद न होय.
हम्म, हम्म,
कारण आमच्यावरूनच आम्ही जाणतोय, आम्ही बरंच काय गमावलंय.
हम्म. बर.
बरंच गमावलंय आम्ही.
हम्म, हम्म.
हे एका खोंडावर नुसतं, आणि ती दोन घरी आहे ती बांधूनच आहे ते.
हम्म. हम्म, हम्म.
पण ह्याच्यावर लय गमावलंय हो.
एखादा बैल पळतो, एखादा पळत नाही.
हा.
आहे का नाही? म्हणजे एखाद्या गरिबाचा बैल असला तर ती जर पळाला तर त्याला त्या पैशाचा आणि त्याचा काय संबंध असं?
होय. हा. नाही, वायदी द्यावीच लागते.
बर.
गरीबाला कोण धनी नसतं.
हां हां हां.
ह्या जगात कोण धनी नाही गरीबाला.
हम्म, हम्म, हम्म.
मोठ्याच मोठंच असते.
बरोबर आहे.
असं आहे हो.
ओके.